लाईक आणि सबस्क्राईब नावाचा मूवी जो आहे आपल्या भेटीस येणार आहे आणि या मूवीचा ट्रेलर जे आहे रिलीज झालेला आहे. तर कसा आहे ट्रेलर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर जेव्हा या मूवीचा टीजर रिलीज झाला होता बघा, तेव्हाच मी या चित्रपटाच्या स्टोरी लाईनविषयी थोडंसं एक तुम्हाला हिंट दिली होती की काय असेल व काय नाही. पण जशा प्रकारे ट्रेलर बनवले बनवलेला आहे बघा, ते बघून नक्कीच आपल्यामध्ये उत्सुकता वाढते की काय आहे व काय नाही. शुभांकर तावडे आहेत, अमेय वाघ आहेत, अमृता खानविलकर आहेत. तर जितके कलाकारांची नावे घ्यावे तितके कमीच बघा, एवढे जास्त स्टारकास्ट या मूवीमध्ये जे आहे ते दिसत आहे. नक्कीच या मूवीसोबत मला वाटतं फुलवंती हा चित्रपट क्लॅशमध्ये जे आहे ते रिलीज होणार आहे. बघूयात आता काय होतं व काय नाही. परंतु सध्या जर चित्रपटाच्या स्टोरी लाईनविषयी जर सांगायला लागलं तर एक जम्बलिंग स्टोरी दिसत आहे बघा. खूप जणांना प्रश्न देखील पडला आहे की लाईक अँड सबस्क्राईब असं का नाव ठेवलेलं आहे. तर जेव्हा टीजर रिलीज झाला तेव्हाच मी म्हटलं होतं की चित्रपटामध्ये स्टोरी अशी दिसत आहे बघा की मर्डर मिस्ट्री सस्पेन्स दिसत आहे की एक व्लॉगर आहे, माझ्यासारखाच एक इन्फ्लुएन्सर आहे, जे की व्लॉगिंग करत असताना व्लॉगिंग करता करताच तो एका डेड बॉडीसोबत व्लॉगिंग करतो, सर करती व्लॉगिंग करती एक मुलगी आहे. तर ते जे कॅरेक्टर आहे व्लॉगिंग केल्यानंतर त्याच्या परत ते व्हिडिओ जे आहे खूप व्हायरल होताना दिसत आहे आणि त्यानंतर खूप सारे कॅरेक्टर्सच्या वेगवेगळ्या स्टोरीज आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये कशा इन्व्हॉल्व होतात, अमृता खानविलकरचा काय रोल आहे, हे तर आपल्याला आता मूवी रिलीज झाल्यानंतरच समजेल. अमेय वाघ यांचा देखील वेगळाच एक सस्पेन्सफुल रोल दिसत आहे. नेमका तो ॲक्सिडेंट जो होतो, तो जो मर्डर जो झालेला आहे तो नेमका अमेय वाघ यांच्याच गाडीने झालेला आहे का, अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत यांचे विचार जे आहेत आपल्या मनात येतात जेव्हा आपण टीजर बघतो तेव्हा, सॉरी ट्रेलर बघतो तेव्हा. तर अशा प्रकारे ट्रेलर आहे बघा. ट्रेलर उत्तम दिसत आहे, चांगलं दिसत आहे. शेवटी बघूयात की चित्रपटाची नेमकी आता काय स्टोरी असेल व काय नाही, नेमकं काय झालेलं आहे हे बघ हे तर बघण्यासाठी बघा तुम्हाला नक्कीच मूवी जे आहे ते बघावं लागेल. जर तुम्हाला सस्पेन्स, थ्रिलर, मर्डर मिस्ट्रीज मूवीमध्ये जर इंटरेस्ट असेल तर. तर बघूयात आता चित्रपटाचं कसं निघतो व कसं नाही. तर तुमच्यामध्ये ट्रेलर कसा आहे व कसं नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.